भावानो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. मी आली बघा विहारात एक आमच्या दुसऱ्या ह्याच्यामधली. बघा किती छान आहे गौतम बुद्धाची मूर्ती. इथं वाढदिवस आहे माझ्या भावाच्या मुलाचा, त्याच्यासाठी मी आलेली आहे भावानो. हे बघा किती मोठा विहार आहे, खूप छान आहे बघा, एकच नंबर. कसं वाटतंय बघा, हे बघा आहे का? हे बघा, हे बघा खूप छान सजवलंय. वाढदिवस आहे भाच्याचा माझ्या भावानो. चला दुसरा एक विहार दाखवा तुम्हाला. हे बघा खूप छान इथं चक्र आहे बघा, दिसतंय का? थांबा मी इकडे ला जरा लांब. हे बघा खूपच सुंदर आहे बघा चक्र आहे ना. हे बघा इथं वाढदिवसाचं, ह्या बाळाचा वाढदिवस आहे, तुम्हाला दाखवून मी. हे बघा हे भाचा आहे माझ्या भावाच्या मुलाचा आहे का. सर्व काही आल्यात बघा इथं. चला तुम्हाला बाहेरला पण परिसर दाखवते भावानो. खूप सुंदर आणि खूप छान आहे बघा. हे बघा बाहेर बाहेर स्वयंपाक चालू आहे आहे का. बाहेर काही पाहुणे आहेत, मध्ये काही पाहुणे आहेत. चहा प्यायचे का मीरा? पे चहा प्यायचे का? आला. हे बघा खूप छान वाटते बघा. कितीला आहे चहा? कितीला आहे मामा चहा? कितीला आहे? कितीला आहे चहा? हे बघा खूपच छान आणि खूपच सुंदर आहे बघा हे विहार. बालाजी नगर म्हणून आहे, नांदेड नाका लातूर. आनंदनगरचं नव्हे हे, बालाजी नगरचं आहे. वाढदिवस आहे बाळाचा, त्याच्यासाठी तर साजरा करायचा वाढदिवस. बघितलं ना सर्व काही दाखवले बघा तुम्हाला इकडे. ए चहावाल्याला बोलो.
कोण सांगितलंय का पैसे द्यायचे? सांगितले का? ए प्यायचे का रे तुम्हाला चहा?
हो, मला प्यायचे.
हा, घ्या, द्या सर्वांना. या चहा प्यायला सर्वजण. चहा आलेला आहे तर चहा पिणार आहे आता मी भावानो. हा दे अं, भैया, ह्याला एक द्या. तुम्हाला लहान लेकराला काय करायचे रे चहा? अरे तुला लय चहा पिऊ वाटाले. या चहा प्यायला सर्वांनीच. तुम्हाला बाहेरला अय लेकरावाला नका नका, ह्या लेकरावाला का करायचंय? आई ओ ग येड्यावनी, लेकरावाला का करायचं गडे चहा पेता होय रे तुम्ही घरी बी? बाई बरं बघा, लेकर चहा द्याच म्हणाले तर. हा तो का तिकडे त्या बाईला द्यायचं. ए चहा पे की ग. नग म्हणाले, जाऊ द्या. स्टँड आणले नाही, अवघड आले. आलो का? मूर्ती खूप छान आहे बघा. खूप गरम आहे चहा. कुठे ठेवावं चहाचं कळणार. चला मग भावानो, बाय बाय करते बंद. आता अवघड व्हायला लय.